नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, सणासुदीत कर्मचाऱ्यांसाठी आनंद वार्ता. सरकार देणार मोठं गिफ्ट, जाणून घ्या काय मिळणार आहे दिवाळीपूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांना. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारक पगारवाढीची आतुरतेने वाट पाहत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकार लवकरच लाखो कर्मचाऱ्यांना सणासुदीच्या काळात मोठी भेट देऊ शकते. अहवालानुसार मोदी सरकार सणासुदीच्या आधी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवणार आहे, ज्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना दरमहा अधिक पैसे मिळतील. कर्मचाऱ्यांचा DA कधीपर्यंत वाढणार? इकॉनॉमिक्स टाइम्सच्या अहवालानुसार केंद्र सरकार लवकरात लवकर महागाई भत्त्यात लवकरच वाढ करण्याची शक्यता आहे. महागाई भत्तासोबत निवृत्ती वेतनधारकांना दिली जाणारा महागाई सवलत देखील वाढणार आहे. केंद्र सरकारच्या सध्याच्या कर्मचाऱ्यांना DA वाढीचा लाभ मिळतो, त्याचप्रमाणे केंद्र सरकारच्या माजी कर्मचाऱ्यांना म्हणजे निवृत्ती वेतनधारकांना DRचा लाभ मिळतो. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता सुधारित केला जातो. महागाई भत्त्यातील पहिला बदल वर्षाच्या पहिल्या महिन्यापासून म्हणजे जानेवारीपासून लागू होतो, तर दुसरा बदल जुलैपासून लागू केला जातो. अशा स्थितीत जुलै महिना उलटून गेला असून आता ऑगस्टही संपणार आहे. त्यामुळे महागाई भत्त्यात बदल करण्याबाबत सरकार लवकरच निर्णय घेईल असे अपेक्षित आहे. कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्ता यापूर्वी मार्च 2024मध्ये 4 टक्क्यांनी वाढवण्यात आला होता. होळीपूर्वी सरकारने महागाई भत्ता आणि महागाई सवलतीच्या दरात 4-4 टक्क्यांनी वाढ केली. त्यानंतर DA आणि DR 50 टक्क्यांच्या पुढे गेला. मार्चमध्ये जाहीर वाढ जानेवारीपासून लागू करण्यात आली होती. यावेळी महागाई भत्ता किती वाढणार? तर सध्याच्या जूनपर्यंतच्या AICPI इंडेक्सनुसार कर्मचाऱ्यांना जुलैपासून 3% वाढीव भत्ता मिळण्याची शक्यता असून यासह एकूण महागाई भत्ता 53 टक्क्यांवर पोहोचेल. गेल्या वर्षासाठी औद्योगिक कामगारांसाठी CPIIW सरासरी ग्राहक किंमत निर्देशांक 400.90 होतं. त्यानुसार गणना केल्यानंतर अंदाजे DA दर 53.35% येते. सरकार CPIIWच्या आधारे महागाई भत्ता आणि महागाई सवलतीचे दर सुधारित करते. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.